नंदुरबार जिल्ह्यात आगामी गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची महत्त्वाची बैठक पार पडली असून या बैठकीत दोन्ही समाजातील मान्यवरांनी परस्पर सण सौहार्दाने साजरे करण्याचे आवाहन केले आहे. नंदुरबार पोलीस अधीक्षक कार्यालयात विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराड यांच्या अध्यक्षतेखाली आणि पोलीस अधीक्षक श्रावण दत्त यस यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्याची शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. गणेश उत्सव व ईद ए मिलाद या दोन्ही सणाच्या तारखा जवळ आल्याने एकत्रित नियोजन करण्यासाठी ही बैठक झाली. जिल्हाभरातील मान्यवर नागरिकांनी या बैठकीत सहभाग घेतला. अक्कलकुवा तालुक्यातून छोटू आशमी, शहादा तालुक्यातून डॉक्टर अझर पठाण, नंदुरबार शहरातून आरिफ शेख, फरहत हुसेन, एजाज बागवान, सईद नोरी, मालती वाडवी आदी मान्यवर उपस्थित होते. तारखा पुढे ढकलण्याचा मुद्दा मांडण्यात आला असला तरी सय्यद फरहत हुसेन यांनी स्पष्ट केले की सण पुढे ढकलणे हे कोणतेही समाधान नाही. खरी जिंक म्हणजे हिंदू मुस्लिम बांधवांनी आपले सण एकत्र साजरे करणे. तसेच मस्जिदीसमोर किंवा मंदिरासमोर अयोग्य घोषणाबाजी करणाऱ्यांवर पोलिसांनी कडक कारवाई करावी, अशी मागणीही त्यांनी केली. बैठकीत शांततेचे वातावरण टिकवणे, सौहार्दाने सण साजरे करणे आणि परस्पर सहकार्य राखण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. न्यूज एक्सप्रेससाठी नंदुरबारवरून मिर्झा आफिक यांची रिपोर्ट.